नमस्कार, Shloku Shattu Family ब्लॉगमध्ये मी रुपाली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पहिले तर तुम्हा सगळ्यांना मी सॉरी म्हणेन, कारण की video अपलोड करायला खूपच लेट झालेला आहे. आजची आमची सकाळ झाली होती अलिबागमधून, कारण रात्रीच आम्ही अलिबागच्या घरी आलो होतो, कारण मुलांना क्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या होत्या. सकाळी उठल्यानंतर मस्त गरमागरम चहा आणि अलिबाग स्पेशल संतोषची उसळ आणि या उसळीचा आनंद आम्ही सगळ्यांनी मस्त घेतला. आमच्या घरात आम्ही सगळे खवय्ये आहोत. तर जेव्हा कधी अलिबागला येतो तेव्हा असे काही जे आमचे ठरलेले पदार्थ असतात, तर त्याचा आस्वाद आम्ही नक्कीच घेत असतो. सकाळीच मी जेवणाची बेसिक तयारी करून ठेवली होती. चपात्या करून ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर वरणासाठी डाळ भिजत घातली होती. भाताचा कुकर लावला होता आणि भाजीसाठी कांदा, टोमॅटो सगळं चिरून ठेवलं होतं. मंगळवारी म्हणजेच 24 डिसेंबरला आम्ही ऑफिसवरून इकडे अलिबागला आलो आणि 25 तारखेला होती सुट्टी. सो मुलांना सुट्ट्या होत्या आणि मुलं सुट्टीच्या दिवशी म्हणजे 4-5 दिवस तरी मुलं अलिबागला राहतात आजीसोबत. तर पण मग त्यांच्या जेवणाची काय सोय करायची, तर म्हणून मग त्यांच्या बाबांनी मच्छी, चिकन हे सगळं आणून ठेवलं होतं आणि आमचा तर मार्गशीर्ष महिना होता, त्याच्यामुळे आमच्यासाठी व्हेज होतं. तर हे सगळं जे आहे ते मला मॅरिनेट करून ठेवायचं होतं. तर आणल्यानंतर आधी चिकन, मच्छी, मासे जे काही आहे ते साफ करून ठेवलं. त्याच्यानंतर जी नेहमीची प्रोसेस असते, आपलं हिरवं वाटण, हळद, मीठ, लिंब हे सगळं त्याला लावून ते छान मॅरिनेट करून ठेवलं. कसं आहे की 4-5 दिवस मुलं राहणार होती, तर बुधवार होता 25 तारखेला, तर मुलांना त्या दिवशी तर मी चिकन करणार होती, पण पापलेट वगैरे जे आहे किंवा मग कोळंबी आहे ते छान मॅरिनेट करून मी डब्यामध्ये भरून ठेवलं, की जेणेकरून त्यांना शुक्रवारी वगैरे ते ॲटलिस्ट म्हणजे श्लोकला फ्राय वगैरे करता येतं. तर त्याच्यासाठी मी हे असं कोळंबी वगैरे मॅरिनेट करून डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवली होती. श्लोक पण खुश होता, कारण त्याची पण मस्त 2 दिवसाची सोय झाली होती.
मच्छीचं मॅरिनेशनचं काम आटपून मी पटापट मुळ्याची भाजी करायला घेतली. इथे आल्यानंतर ना अलिबागमध्ये फिश खाण्याचं फारसं क्रेविंग होत नाही, कारण पालेभाज्या मोस्टली हिवाळ्यामध्ये इतक्या छान असतात ना की खूप म्हणजे पालेभाज्याच खाव्याशा वाटतात. त्याच्यामुळे मच्छी असली नसली तरी फारसा फरक पडत नाही. सो आम्ही व्हेजवाल्यांसाठी आधी जेवण करून घेतले. मस्त मुळ्याची भाजी आणि वरण वगैरे केलं होतं. मार्गशीर्ष महिना असल्यामुळे आधी आमचं व्हेज जेवण आटोपून घेतलं आणि नंतर मग मुलांसाठी चिकन करायला घेतलं.
आमचं व्हेजवाल्यांचं जेवण रेडी आहे. इथे वरण आहे, इथे मुळ्याची भाजी, भात, चपाती. त्याच्यात आपले मसाले घालायचे आहेत. कांदा परतून झालाय, हळद, हा आपला आगरी मसाला. तुम्ही कसं तिखट खाता त्याप्रमाणे घालायचं आहे आपापल्या अंदाजानुसार. तेलामध्ये मसाला छान परतून घ्यायचा. आणि आता हे मॅरिनेट केलेलं चिकन आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. चिकन मॅरिनेट करताना पण आपण हिरवा मसाला घातलेला आहे. त्याने काय होईल, मस्त आपल्या चिकनला तरी येईल. तेलात आपण मसाले घालतो ना, आणि छान वाफेवर आपल्याला चिकन शिजवून द्यायचं आहे आणि वरती पाणी ठेवून द्यायचं आहे आपल्याला. चिकन जे मॅरिनेट केलेलं त्याचंच हे पाणी आहे, ते मी वरती ठेवते. मध्ये झाकण काढून आपल्याला हळूहळू बघायचं आहे आणि वरचं थोडं गरम झालेलं पाणी घालायचं, म्हणजे खाली चिकन तळाला चिकटणार नाही. चिकन मॅरिनेट केलेलं असेल ना छानपैकी, तर त्याला शिजायला पण जास्त वेळ लागत नाही आणि मसाले पण त्याच्यामध्ये चांगले मुरतात. मध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि चिकन झाकण घालून शिजून द्यायचं. यामध्ये थोडंसं बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. मीठ घालायचं आहे. छान हलवून घ्यायचं आहे मिक्स करून.
वाटण घालायचं. आणि पुन्हा एकदा वरती झाकण ठेवून शिजायला ठेवायचं. मस्त मुळा घेतलेला आहे खायला. मला तर अख्खाच मुळा असा खायला आवडतो, सो मी तसाच खाणार आहे, पण बाकीच्यांसाठी कट करून घेते. So favourite chicken leg piece तयार झालेला आहे.
अशा तऱ्हेने आम्ही व्हेज जेवणाचा आणि मुलांनी नॉनव्हेज जेवणाचा मस्त आनंद घेतला आणि दिवस खूप छान गेला.